आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
दौंड पोलीस स्टेशनसमोर दोन गटांमध्ये फ्रीस्टाईल हाणामारी, पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल. दौंड शहरामधून हाणामारीची धक्कादायक घटना समोर आली असून पोलीस स्टेशनच्या समोरच हॉर्न ना- वाजवला नाही हे कारण पुढे करत दोन गटात फ्रीस्टाईल हाणामारी झाली आहे. दौंडचे उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस यांनी कायदेविषयक मार्गदर्शनासाठी तेथील पोलीस अधिकारी, पोलीस पाटील, पत्रकार यांच्यासाठी पोलीस स्टेशन येथे प- बैठक आयोजित केली होती. या बैठकीला सर्वजण हजर असताना समोरच हाणामारीची घटना घडली आहे. पोलीस, मीडिया, पत्रकार आणि पोलीस पाटलांसमोरच ही घटना घडली. त्यामुळे पोलिसांनी स्वतःच तक्रारदाराच्या भूमिकेतून मारहाण करणाऱ्या दोन गटातील युवकांवर भारतीय न्याय संहिता कलम एकशे ब्याण्णव दोन, एकशे पंधरा दोन तसेच तीनशे एकावन्न दोन, तीनशे बावन्न, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे दहा, एकशे बारा आणि एकशे सतरानुसार गुन्हे दाखल केले आहेत. या प्रकरणी पोलीस पोलिसांनी विश्वजित दीपक चितारे, अक्षय भरत चितारे, सोमेश सुधाकर चितारे, प्रज्वल राम बनसोडे, राम हनुमंत बनसोडे अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांची नावे आहेत. सर्वच जण हे दौंड येथील जगदाळे वस्ती येथील रहिवासी असून ही घटना बुधवार बारा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सातच्या सुमारास पोलीस स्टेशनच्या समोर घडली आहे. पोलिसांनी भांडणाचे कारण विचारलं असता जगदाळे वस्ती येथे मोटारसायकल चालकाने हॉर्न दिला नाही या कारणावरून वाद झाल्याचे समोर आले. वाद झाल्यानंतर दोन्ही गट तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला आले होते, तेव्हा तेथेच त्यांच्यात परत वाद सुरू झाला. नंतर दोन्ही गटात मारामारीही झाली. त्यानंतर संतप्त झालेल्या पोलिसांनीच तक्रारदार होत गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार घाडगे करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.